तर आज आपण चेहऱ्यासाठी कोणतंही फेस वॉश किंवा साबण न वापरता तुम्ही घरगुती फेस वॉश कशा पद्धतीने तयार करू शकता किंवा फेस पॅक कसा तयार करायचा आणि चेहऱ्यासाठी कोणतंही केमिकल न वापरता महिन्याभरासाठी हे तुम्ही एकदा ट्राय करा. 100% गॅरंटी देऊन सांगते की तुमची स्किन एवढी छान होईल की तुम्ही विचारसुद्धा करू शकणार नाही. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की या महिन्याभरात कोणतीही साबण किंवा फेसवॉश तुम्ही कितीही भारीतला फेसवॉश यूज केला तरी त्यामध्ये केमिकल हे राहतंच, त्यामुळे ते कोणतंही न यूज करता तुम्ही काय करायचं आहे, हे घरगुती फेसवॉश तुम्हाला आज आपण म्हणजे नेहमीच तुम्ही रेग्युलर तुमच्या लाईफस्टाईलमध्ये फेसवॉश हा पूर्णपणे बंद करून हा घरगुती फेसवॉश तुम्ही यूज केला तर बघा छान अगदी स्किन तुमची एवढी नॅचरल आणि कोणतेही स्किन प्रॉब्लेम नंतर तुम्हाला येणार नाही. तर इथे काय करायचं आहे, तुम्हाला 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता कोणताही तांदूळ असू द्यात, त्याचे 2 चमचे पीठ घ्यायचं आहे आणि 2 चमचे तुम्हाला बेसनचं पीठ घ्यायचं आहे. तर आता तांदूळ आणि बेसनचं पीठ आपल्या स्किनसाठी खूप याचा फायदा होतो. तर ह्या फेस वॉश तुम्ही एकदा हे अशा पद्धतीचे मिक्स करून ठेवलं तुम्ही आणि एखाद्या भरणीमध्ये भरून ठेवलं तर परत काय करायला येतं की ज्यावेळी तुम्हाला तोंड धुवायचं असेल, फेसवॉश करायचा असेल त्यावेळी ह्याचा यूज करायचा. आणि मसूरच्या डाळीचं 2 चमचे एवढं पीठ तुम्हाला यामध्ये मिक्स करायचं आहे. आता ही जी डाळ आहे ती मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आणि दोन चमचे एवढं ह्या डाळीचं पीठ यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता लाईट गेलेली होती त्यामुळे मी ही दाखवलेलं नाही, पण तुम्ही यामध्ये मसूरच्या डाळीचं पीठ नक्की टाका, कारण मसूरच्या डाळीचं पण आपल्या स्किनसाठी खूप फायदा होतो या डाळीचा. आणि आंबे हळद असते, आता ही नसेल तुम्ही तुमच्या घरी जी कोणती आहे ती सुद्धा घेऊ शकता, पण असेल तर मग आंबे हळदसुद्धा यात तुम्ही या ठिकाणी आता अर्धा चमचा पण नाही, मी पाव चमचा एवढी घेतलेली आहे बघा, एवढा 2 चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं, 2 चमचे डाळीचं पीठ म्हणजे जे आपलं रेग्युलरचं बेसनचं पीठ असतं चणा डाळीचं पीठ ते, आणि 2 चमचे तुम्हाला मसूरच्या डाळीचं पीठ आणि पाव चमचा हळद. तर हा आपला फेसवॉश, घरगुती फेसवॉश तयार आहे. तर आता जेव्हा केव्हा तुम्हाला तोंड धुवायचं असेल त्यावेळी काय करायचं, असं थोडंसं पीठ तयार करून ठेवलेलं आहे आपण, हे असं हातावरती घ्यायचं, असं मस्त पाण्याने ओलं करून घ्यायचं आणि चेहऱ्यावरती अशा पद्धतीने लावून तुम्हाला तुमचं चेहरा धुवून घ्यायचा आहे. तर एवढी छान आणि स्किन तुमची मुलायम राहायला मदत होते. तुमच्या स्किनला म्हणजे नंतर ड्राय होणं ही अजिबात होत नाही, छान राहते आणि स्वच्छसुद्धा होते. तर साबण किंवा फेसवॉश कोणताही तुम्ही कितीही ब्रँडेड किंवा भारीतला यूज केला तर ते काही जणांना तर बघा फेसवॉश अजिबात सूट होत नाही, त्याने पिंपल्स येतात, तर त्यांच्यासाठी तर हे एक छान ऑप्शन आहे. तुम्ही घरगुती असं आणि अगदी कमी खर्चात याचा कोणताही साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाही. घरातील अगदी ज्या आपल्या किचनमधल्या गोष्टी असतात ज्या आपण खाण्यासाठी यूज करतो ते आपण चेहऱ्याला नक्कीच लावू शकतो. म्हणजे ज्या वस्तू आपण गोष्टी खाऊ शकतो तो त्या साईड इफेक्ट आपल्या चेहऱ्यावरती तर कशा देतील, तर अजिबात देणार नाही. तर असा डब्यामध्ये भरून ठेवायचा आणि हवं तेव्हा याच्याने तुम्ही चेहरा तुमचा धुवून घेऊ शकता.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता हे जे कच्चं दूध आहे ते तुम्हाला नेहमीच तुमच्या स्किनसाठी याचा खूप फायदा होतो. आता आपण क्लिन्झिंग, चेहरा क्लीन करायचा असेल तर क्लिन्झिंग मिल्क वगैरे लावतो, पण ते ठीक आहे. पण तुम्हाला जर नॅचरली हे पद्धतीने करायचं असेल तर अशा पद्धतीने काय करायचं, कच्चं दूध असतं ते नेहमीच, आता दूध आता घरामध्ये गाई म्हशी असतील तर आपल्याला एकदम प्युअर दूध भेटतं, ते घ्यायचं आणि थोडंसं दूध नेहमी तापवायला ठेवायचं आधी छोट्या वाटीत काढून ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आणि याच्याने तुम्ही आता चेहरा दिवसातून सकाळ संध्याकाळसुद्धा ह्याने वॉश करून घेऊ शकता किंवा रात्री झोपताना हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर हे जे कच्चं दूध आहे असं जेवढं तुमच्या चेहऱ्यावरती बसतंय, ऑब्झर्व होतंय चेहऱ्यामध्ये तेवढं लावायचं आहे. आणि नंतर तुम्हाला जर दुधाचा वास सहन होत असेल तर तसंच ठेवून द्या, नाहीतर झोपताना मग तोंड धुवून तुम्ही झोपू शकता. तर रोज रात्री झोपताना जर अशा पद्धतीने कच्चं दूध चेहऱ्यावरती लावलं तर स्किन तुमची म्हणजे तुमचं वय जरी वाढलं तरी तुमच्या चेहऱ्यावरती ते दिसून येणार नाही, अगदी तजेलदार तुमची त्वचा दिसते. कच्च्या दुधाचा नेहमीच यूज तुम्ही करू शकता तुमच्या स्किनसाठी. रात्री झोपताना फक्त हे दूध लावायचं आणि ज्यांना दुधाचा वास येत असेल तर ते तोंड धुवू शकता, नाहीतर तसंच ठेवून झोपला तरीसुद्धा चालू शकतं. आणि आता हा जो आपण पाहणार आहे तो म्हणजे फेस पॅक. आता बाहेरचं कोणतंही तुम्हाला पार्लरमध्ये नेहमी जायची गरज पडणार नाही. जर हा फेस पॅक तुम्ही आठवड्यातून 2 वेळा यूज केला तर काय करायचं, आता अगदी घरातल्या गोष्टी ज्या आहेत त्याच तुम्हाला इथे घ्यायच्या आहेत. थोडंसं कच्चं दूध घेतलेलं आहे त्यामुळे हळद टाकली आणि मध थोडा यामध्ये पाव चमचा एवढा टाकायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जे काय आहे ते सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. व्हिटॅमिन ई कॅप्सूल असेल तर ती सुद्धा चेहऱ्यासाठी आपल्या चांगली असते, एखाद वेळी ती सुद्धा तुम्ही ॲड करू शकता किंवा ॲलोवेरा जेल सुद्धा टाकू शकता. तर इथे कॉफी घेतलेली आहे मी, तर पाव चमचा एवढी कॉफी पावडर यामध्ये टाकायची. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की चेहऱ्यासाठी आपण लिंबू मात्र अजिबात कधीही यूज करायचं नाही. लिंबूमुळे काय होतं की लिंबामध्ये सायट्रिक ॲसिड असतंच, त्यामुळे स्किनला त्याच्यानंतर आपल्या साईड इफेक्ट दिसून येतात. तर ते न यूज करता तुम्ही असे घरचे जे दुसरे नॅचरल प्रोडक्ट आहेत ते तुम्हाला यूज करायचे आहेत. लिंबू फक्त आपल्याला इथे थोडंफार 1-2 ड्रॉप तुम्ही यूज करू शकता, पण जास्तीचा लिंबाचा यूज तुम्हाला इथे करायचा नाही. तर त्याऐवजी तुम्ही दही यूज करू शकता, ते आपल्या स्किनसाठी फायदेशीर आहे. आणि 2 चमचे म्हणजे यामध्ये थोडंसं चमच्याभर तुम्ही डाळीचं पीठ टाकायचं, मसूरच्या डाळीचं किंवा चणा डाळीचं पीठसुद्धा टाकू शकता. आणि मस्त असा फेस पॅक तयार आहे. हा आठवड्यातून 1-2 वेळा तुम्ही करून बघा, छान तुम्हाला रिझल्ट दिसून येईल. आता कोणतीही साबण किंवा फेसवॉश, कोणतंही केमिकल चेहऱ्यावरती न लावता तुम्ही हे जे 3 घरगुती उपाय आहेत ते एकदा नक्की ट्राय करून बघा, महिनाभरासाठीच करून बघा. तुम्हाला स्किनमध्ये तुमच्या एवढा फरक जाणवेल की तुम्ही स्वतः नंतर ते रेग्युलर तुमच्या लाईफस्टाईलमध्ये सुद्धा हे फॉलो करचाल आणि 100% याचा रिझल्ट दिसून येतो. तुम्ही फक्त महिनाभरासाठी ट्राय करून बघा, तुम्हाला रिझल्ट वाटलं तरच तुम्ही नंतर ते फॉलो रेग्युलर करू शकता. तर आता चेहऱ्यावरती अशा लेअर आपल्याला देत जायचं आहे. हे जे मास्क बनवलेलं आहे ते आता जेवढं याच्यावरती तुम्ही लेअर देऊ शकता तेवढं देऊन घ्यायचे आणि थोडंसं सुकल्यानंतर काय करायचं आहे की ते परत एकदा हाताने आपल्याला इथेच हे असं जरा ड्राय झालं ना, हाताने परत एकदा याच्यावरती मसाज करून घ्यायचा, म्हणजे चेहऱ्यावरती जे आपले डेड स्किन वगैरे येते ती सगळी निघून जायला मदत होते. आणि यामध्ये थोडंसं पिठी साखरसुद्धा मी टाकलेली आहे 1 चमच्याभर. तर बघा, आणि सुकल्यानंतर पूर्ण सुकल्यानंतर तुम्हाला हे असं तुमचा चेहरा व्यवस्थित असा थंड पाण्याने धुवायचा आहे. आणि ही एक महत्त्वाची गोष्ट आहे की चेहऱ्यासाठी तुम्हाला थंडी असो कोणताही सीझन असू द्या, तुम्ही आंघोळीला गरम पाणी घ्या, पण चेहरा हा थंड पाण्यानेच धुवायचा आहे तुम्हाला. कधीही तुम्ही चेहरा धुण्यासाठी गरम पाण्याचा यूज अजिबात करू नका, त्यामुळे तुमची चेहऱ्याची स्किन छान राहायला मदत होते. तर दोन्ही हातामध्ये फरक बघू शकता, अगदी छान कोमल त्वचा तुमची चेहऱ्याची होऊन जाते. आणि अजून एक उपाय म्हणजे तुम्हाला जर पिंपलचा प्रॉब्लेम होत असेल तर काय करायचं, हे जे इबीत असतं म्हणजे याला भस्म म्हणतो, आपल्या देवघरामध्ये नेहमीच असतं, तर हे तुम्हाला पिंपलसाठी एक खूप छान ह्याचा म्हणजे उपयोग होतो. असं चेहऱ्यावरती तुम्ही रात्री झोपताना जरी असं लावून दिलं आणि सकाळ उठल्या म्हणजे आपण नेहमी तोंड धुतो तसं धुवायचं आहे, तर याच्यामुळे पण ना पिंपलचा त्रास होत असेल तर ते अजिबात येणार नाहीत. तर नक्कीच हे घरगुती उपाय तुम्ही ट्राय करून बघा आणि आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून पाहत आहात हे पण कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.